नमस्कार shetkari मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी अशा औषधाबद्दल सांगणार आहे जे एकरी तुम्हाला फक्त वीस मिली पाहिजे. परत ऐका, एकरी फक्त वीस मिली पाहिजे आपल्याला. एका पंपाला दीड ते दोन मिली इनफ, बस. वीस लिटरचा पंप असेल तर दोन मिली, पंधरा लिटरचा पंप असेल तर दीड मिली, एवढं कमी प्रमाण पाहिजे आपल्याला ह्या औषधाचं. आणि या औषधाचा जो स्ट्रॉंगनेस आहे हा खूप हेवी आहे, खूप स्ट्रॉंग औषध आहे मित्रांनो. तर ह्या औषधाचं नाव, याची कंपनी, मोड ऑफ ॲक्शन, कोणत्या किडींना मारतं आणि कोणत्या पिकांवर मारायचं हे आपण इन डिटेल बघूया मित्रांनो. सुरुवात करूया. या औषधाचं नाव आहे मिनेक्टो प्रो. मिनेक्टो प्रो हे बनवलेलं आहे syngenta कंपनीने. आता syngenta कंपनीच्या औषधांबद्दल रिझल्ट रिपोर्ट कसे आहेत त्या कमेंटमध्ये सांगा तुम्ही, चांगले येतात की बोगस येतात. या व्हिडिओमध्ये मी जे औषधं सांगितले आजपर्यंत या सिरीजमध्ये हे चांगले सांगितले की असे चालू कंपनीचे, बाजारू कंपनीचे गांजा माल सांगितला तेही सांगा तुम्ही, बरोबर ब्रँडेड सांगतोय का नाही सांगत तेही सांगा कमेंटमध्ये. आता मित्रांनो, याचा मोड ऑफ ॲक्शन जो आहे ना हा ट्रान्सलेमिनार आहे. आता ट्रान्सलेमिनार म्हणजे काय हो मित्रांनो, मी इथून मागे व्हिडिओमध्ये सांगितलं, नवीन युजर्ससाठी आजही सांगणार. ट्रान्सलेमिनार मोड ऑफ ॲक्शन कसं काम करतं, तुम्ही औषध घेतलं, पंपात टाकलं, कालवलं वगैरे व्यवस्थित चालले घेऊन फवारा मारताय, शेंड्यावर पडलं, झाडाच्या पानांवर पडलं, वरून पडलं ते खालून पण उतरणार. काय बोललो मी, वरून पडलं ते खालून पण उतरणार, पाझरले जाणार, पर्क्युलेशन होणार. का बरं, झाडाच्या पानामध्ये छिद्रे असतात, पोर्स असतात छोटे छोटे, त्याच्यामुळे त्याचं पर्क्युलेशन होणार. ट्रान्सलॅमिनार औषध काय करतं, आतमध्ये घुसतं, पानाच्या आतमध्ये, हातावरती कसे आपले छोटे छोटे छिद्र असतात तसं आतमध्ये घुसणार, ते वरून मारलं ना खालून पाझरणार, त्याचं पर्क्युलेशन होणार, देठापर्यंत होणार. हे झालं तुमचं ट्रान्सलॅमिनार. आता याचा मोड ऑफ ॲक्शन झाला मित्रांनो. आता यामध्ये दोन कंटेंट आहे, आपण जर दोन कंटेंट वापरले तर दोन ग्रुप आहे, कीटकनाशकाचे जे ग्रुप असतात. आता यामध्ये ग्रुप अठ्ठावीस आणि ग्रुप सहा, ग्रुप अठ्ठावीस आणि ग्रुप सहा. आता सायंट्रोनिलिप्रोल, तुम्ही इथून मागं क्लोरँट्रोनिलिप्रोल ऐकलं, आता सायंट्रोनिलिप्रोल आता हे किती आहे, साडे तेरा टक्के एस सी फॉर्म्युलेशनचं, आणि दुसरं कोणतं अबामॅक्टिन दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के एस सी फॉर्म्युलेशनचं. सायंट्रोनिलिप्रोल साडे टक्के साडे तेरा टक्के आणि हे जे अबामॅक्टिन हे दोन पॉईंट पंच्याऐंशी टक्के एस सी फॉर्म्युलेशन काय आहे मित्रांनो. आता एस सी फॉर्म्युलेशन म्हणजे बारीक पिठी साखरेसारखे घन पदार्थ किंवा आपलं खाण्याचं बारीक मीठ असतं असे घन पदार्थ जे की एक दह्यासारख्या द्रवामध्ये असे कालवून बाटलीत भरून आपल्या खिशात दिले जातात, बरोबर. हे झालं तुमचं एस सी फॉर्म्युलेशन, जे की पाण्यात टाकलं तर सटीक पद्धतीने मिक्स होतात, जास्त काही एफर्ट्स घ्यायची गरज नाही, त्याच्यासाठी सेपरेट काडके आणायची आणि हलवीत बसायची गरज नाही, कारण ते एस सी फॉर्म्युलेशन आहे. पाण्यात सटीक पद्धतीने म्हणजे काय एकदम गोड आणि मिसळून जाणार पाण्यामध्ये मित्रांनो. आता दीर्घकाळ नियंत्रण आलं का बरं, ट्रान्सलॅमिनार आहे ते पानाच्या ट्रान्सलॅमिनार काय मी सांगितलं की वरून फवारला काही खालून उतरणार, पाझरलं जाणार, झाडामध्ये शोषून घेतलं जाणार देठापर्यंत फक्त.
त्याच्यामुळे दीर्घकाळ नियंत्रण भेटणार. तुम्ही आज फवारा मारला, त्याच्या संपर्कामध्ये असेल किडी, त्यांनी अन्न पाणी घेतलं, दोन तीन दिवसात मरणाच्या चौथ्या पाचव्या दिवशी दुसरी कोण किडी उडून आली, पानावर बसली, त्यांना खालून रस शोषण केलं, पानामधून काहीतरी रस शोषण केलं, खाल्लं, तिच्या मज्जासंस्थेवर परिणाम होणार. आणि मज्जासंस्थेवर परिणाम होतो म्हणजे काय होतं, मज्जासंस्था कुठं असते, पोटात नाही डोक्यात, त्या मज्जासंस्थेवरती परिणाम होतो आणि किडीला सिग्नल जाता, बॉडीमधनं सिग्नल जाता की बाबा तू विषबाधा केली, तुझं मरायची वेळ आली. हे झालं तुमचं मज्जासंस्थेवर परिणाम कसं होतो. आता दीर्घकाळ नियंत्रण कसं भेटतं हे मी सांगत होतो. दीर्घकाळ नियंत्रण म्हणजे काय की झाडामध्ये शोषून घेतलेले ते टिकून राहतं एक आठ दहा बारा दिवस, त्याच्या औषधाच्या ताकदीप्रमाणे ते औषध टिकून राहतं. का बरं काय ते ओढून घेतलेलं आहे ना झाडांनी, झाडाच्या आतमध्ये त्याचे अंश शिल्लक आहे, म्हणून दीर्घकाळ नियंत्रण. ट्रान्सलॅमिनार किंवा सिस्टेमिक आलं की तुम्ही ध्यानात ठेवायचं दीर्घकाळ नियंत्रण मी इथं लिहिणार म्हणजे लिहिणार. कॉन्टॅक्ट आले मी काय लिहितो तुम्हाला माहिती आहे काय, ताबडतोब रिझल्ट भेटतो असं मी लिहितो, नॉकडाऊन रिझल्ट, त्याला ताबडतोब म्हणतात. इथं ताबडतोब आहे, परंतु त्याच्यापेक्षा महत्वाचं काय, दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. आता किडींच्या मज्जासंस्थे परिणाम करतं, जे मी आता सांगितलं ते की बॉडीमधनं इलेक्ट्रिकल सिग्नल केमिकल सिग्नल जात्या मज्जासंस्थेला सांगत आहे तुझी मरायची वेळ आली. आता एकरी वीस मिली लागतं हे मी सांगितलं, एक पंधरा लिटरचा पंप असेल दीड मिली घ्या, वीस लिटरचा पंप असेल तर तुम्ही दोन मिली घ्या. आता हे कोणा कोणाला मारायचा कार्यक्रम करतो, सगळ्यात महत्वाचं की हे कोणाला मारतं, कोणाला मारतं, तर या इकडे या, चला हा बा, हे जे थ्रिप्स असतात फुलकिडे, यांना एक सोंड असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार, शेतकऱ्याला हुशारच होणार, प्रत्येक जणाला थ्रिप्स कळायला पाहिजे, सगळं ओळखता आलं पाहिजे. शॉर्ट व्हिडिओमध्ये ह्या चॅनलच्या शॉर्ट व्हिडिओ क्लिक करा, तिथं थ्रिप्स खाली खाली लोटत राहा बटन, तिथं थ्रिप्सचा एक व्हिडिओ आहे बघा, थ्रिप्स कसे राहते, असे खर्चटी ते असे पानाला खर्चटी त्या रस बाहेर काढते आणि ते रसावर त्यांचा अन्न पदार्थ म्हणजे त्यांचं अन्नच ते रस खाणं रस पिणं. आता थ्रिप्सला मारलं तरी हे कोण मारलं, सायंट्रानिलिप्रोल अबामॅक्टिन यांनी मारून टाकलं, का बरं काय हे मिनेक्टो प्रो मध्ये भेटतं. आता थ्रिप्स जे आहे ते कधी आता ज्या वेळेस दमट आणि कोरडं हवामान तयार होतं, थोडंसं असं उष्ण दमट असं जे हवामान असतं ना मित्रांनो, खाली जमीन कोरडी वगैरे होते ना, तर हे ऑक्टोबर हीट नंतर आहे ना हे थ्रिप्स चालू होतं मित्रांनो. आता सगळीकडे पाणी पाऊस आहे, आता थ्रिप्स काय लगेच कुठं दिसत नाहीये, पण ज्यावेळेस हीट होईल, जमीन कोरडी पडेल ना, त्यावेळेस थ्रिप्सचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो. कांदा रोगावरती सगळ्यात घाण जे असेल तर थ्रिप्साचे पात का असे खर्चटी द्या, त्याच्यातून रस काढताय, करपा येतो, परिणामी जास्त जर प्रादुर्भाव असेल तर पानं कुरतडल्यासारखे दिसून येतात. तुडतुडे सगळ्यात भामटड किडी, तुडतुड तुडतुड चालती, इथं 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 राहते, पानाच्या खालून असं बोट लावायला गेलं की उडून इकडे लगेच पळून जाते, इथे इथे लगेच. हे झाले तुमचे तुडतुडे. तुडतुड्यांचा कलर कोणता आहे, हिरवे तुडतुडे, पानाच्या कलरचे तुडतुडे राहणार. ज्या झाडावर गेले तुम्ही त्या झाडाचे राहणार, एक ब्राऊन एक राहते, म्हणजे थोडेसे विटकरी तपकिरी कलरचे तुडतुडे राहते, सगळे चपळ वाकडे वाकडे चालत आहे. आता इथं जर तुडतुडा दिसला ना, ते एक तर उडून जाणार नाही, असे तिरपे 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 वाकडे वाकडे चालणार, म्हणजे सगळे कायम वाकड्यातच घुसणार, असे राहते तुमचे तुडतुडे. तुडतुड्यांनाही ठोकायचा कार्यक्रम करतो हे कोण, मिनेक्टो प्रो. पांढरी माशी सगळ्यात भामटी. आता तुम्ही फवारा मारायला चालू केला ही उडून जाणार, नंतर येणार, गेला का हा बाबा गेला, चला रे मग लगेच हा गेला, आपण पण जाऊ प्लॉटमध्ये, आपण पण काय करू, रस शोषून घेऊ. पानाच्या खालच्या बाजूला जाऊन गपचूप बसायचं, पांढऱ्या माशीचं काम, तिचे तिला मारणं म्हणजे कठीण, तिनं जर रस शोषण केलं तर ती मरू शकते. तसे तुम्ही औषध मारताना ती पळूनच जाणार, ही शंभर टक्के. जेव्हा तुम्ही प्लॉटवरती जाता पांढरी माशी असेल तर त्यावेळेस पा फवाऱ्याचा पंपाचा जर आवाज आला ती भरपूर निघून जाणार, तिला माहिती आहे भामटी चपळ जाते, ती हुशार आहे ती, आपणच हुशार नाही हो.
हे पिल्लं जे असते ना ते लगेच मरतात, ते बळी जातात, कारण लहान पोरं आहेत. हे काय आता माणसाचे कसं लहान वयात असून त्यावेळेस एखाद्या गोष्टी बळी जातो, एखाद्या गोष्टीचा आरी जातो. आता कोळी, आता कोळी लाल कोळी असो, पिवळ्या कोळी असो, हिरवट कोळी असो, तपकीर कोळी असो, सगळ्या कोळ्याला ठोकायचा कार्यक्रम केला. यांना ठोकून टाकले, कोळ्यांना मारून टाकले एका परती कोळी. कोणी मारले? मिन काय मिनेक्टोप्रोन. आता भुंगेरे, ग्रेडल बिटल भुंगेरे, भुंगेरे जर बघायचे असेल कसे राहतात, देव घोडा नाही म्हणत त्याला, ड्रॅगन फ्लाय म्हणतात, तो वेगळा जो की निघलो आपण म्हणतो पाऊस पडतो, पण आता पावसाचं काय भुंगेरे नाही कोणीच सांगू शकत नाही काही. आता हे जे भुंगेरे आहे तुम्हाला लाईव्ह बघायचे असेल तर शॉर्ट्स व्हिडिओज मध्ये चॅनलच्या जाऊन पाहू शकता. ग्रेडल बिटल कसा असतो तिथं दाखवलेला आहे, चॅनलला बघून घ्या. लष्करी आळी सगळ्यांना माहिती आहे, मका पिका याच्यावरती येते, बाकीच्या पिकांवरती येते. लष्करी आळीला मारायचा कार्यक्रम करतो. पाणी खाणारी आळी जी असते, पाणी मासे कुरतडणारी वगैरे, तिलाही ठोकायचा कार्यक्रम करतो. सगळ्यांना मारला, आळ्या मारल्या, कोळ्या मारल्या, थ्रिप्स मारले, तुडतुडे मारले, पांढरी माशी मारली. पण याला कुठं मारायचं तुम्ही आता? हे मारणार तुम्ही, पण याला पालेभाज्या जास्त भाजीपाला याच्यात सगळीकडे मारू शकता तुम्ही. लिंबूवर्गीय संत्रा, मोसंबी, लिंबू याच्यावरती मारू शकता मित्रांनो, बटाट्यावरती मारू शकता. आता तुम्ही यांनाही मारलं, किड्या मारल्या, आळ्या मारल्या, कोळ्या मारल्या, फवारा मारला, आता लाईक मारा आणि सबस्क्राईब मारा आणि बाकीच्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पोहोचवत चला मित्रांनो. आता मी एक नवीन सिरीज चालू करणार आहे मित्रांनो, कांद्याचं. तर कांद्याच्या बीज प्रक्रियेपासनं तर कांद्याच्या रोपवाटिकेमध्ये काय काय काळजी घ्यावी, बीज टाकताना काय काय काळजी घ्यावी, त्याच्यासाठी तणनाशकं कोणती मारावी, बी टाकल्यानंतर प्री इमर्जन्स म्हणजे गवत उगायच्या आधी, बी उगायच्या आधी हे तणनाशक मारले जातात ते कोणते मारावा, किंवा नंतर आपण पोस्ट म्हणजे म्हणतो पोस्ट इमर्जन्स म्हणजे जे तण उगवल्यानंतर किंवा रोप उगवल्यानंतर जे मारलं जातं ते तणनाशक कोणते याची माहिती देणार. कांद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मुळी आणि शे, शे म्हणजे शेंडा हे दोनच गोष्टींना जपलं पाहिजे मित्रांनो. शेंड्यावरती करपा आला किंवा शेंडे जर पिवळे पडायला लागले तर काय ऑब्झर्वेशन करायचं, काय काय लक्ष द्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मुळी, कांद्याची मुळी, कांद्याच्या ज्या पांढऱ्या मुळ्या असतात हे ऍक्टिव्ह ठेवणं, कांद्याचा शेंडा आणि मुळी हे दोनच गोष्टी ध्यानात ठेवायच्या मित्रांनो, की ह्या कशा वाढवता येईल, मुळ्या कशा वाढवता येईल, शेंडा कसा तजेल राहील, ह्याच्यावरती फोकस करणार आहे. कांद्याचं पूर्ण रोपवाटिकेचं दोन महिन्याचं पूर्ण शेड्यूल आहे आपल्याकडे, पूर्ण एकदम परफेक्ट सांगणार कोणते कोणते कीटकनाशक स्टेप बाय स्टेप. डायरेक्टच आपण जाऊन मिरज डिओ घेणार नाही किंवा डायरेक्टच जाऊन आपण ॲमिस्टर टॉप घेणार नाही मित्रांनो, स्टेप बाय स्टेप घेणार. जर आपल्याला जर समजा आता थंडी ताप झाला तर आपण डायरेक्ट एमडीकडे जात नाही, आपण काय करतो पहिल्यांदा बेसिक डॉक्टरकडे जातो, त्यांना आपल्याला फरक पडतो मित्रांनो. डायरेक्ट एमडीकडे जाऊन खर्च वाढवायची गरज नाही. असं कांद्याचं पूर्ण शेड्यूल घेणार आहे. तुम्हाला पटत असेल तर कमेंटमध्ये सांगा घ्यायचं की नाही रोपवाटिकेपासून. आणि दुसरं रोपवाटिकेपासून ज्या त्याच्यानंतर रोपवाटिकेमधून ज्यावेळेस आपण ॲक्च्युअल फील्डमध्ये कांदा लावतो त्यावेळेस कांद्याचे मर होते, बऱ्याच लोकांच्या कांद्याची मर होते, कांदा मरतो. त्याच्यानंतर काय होतं, मुळकूज आणि मुळसड, बरोबर जे असतं ते कसं होतं, काय होतं, मुळकूज कशी ओळखायची, मुळसड काय प्रकार आहे, त्यासाठी जैविक बॅक्टेरिया कोणतं काम करतात, कसं काम करतं, कोणते औषधं चांगले ब्रँडेडच दिसणार. इथं गांजा माल, बाजारू माल, बिकाऊ माल मी सांगणार नाही, जो एकदम स्टँडर्ड माल आहे तोच सांगणार आणि कमी खर्चात कसं बसवता येईल हे सांगणार मित्रांनो. आता त्याच्यानंतर ज्यावेळेस कांदा तुम्ही ऍक्च्युअली लावला त्याच्यानंतर जो पिळ्या रोग येतो, जिलेबी म्हणतात त्याला, बऱ्याच ठिकाणी काय म्हणतात, आता आमच्याकडे पिळ्या बी म्हणतात, जिलेबी म्हणतात की पीळ रोग का असं म्हणतो. तर प्रत्येकाचा फोटो सहित मी दाखवणार आहे हा रोग कोणता, करपा कसा ओळखायचा, त्यामध्ये करप्याचे प्रकार कोणते, करपा कोणत्या रंगाचा येतो, जांभळा येतो का पिवळ पिवळसर येतो, काय येतो, तर सगळं सविस्तर एकदम इन डिटेल सांगणार. एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं घेणार नाही, पूर्ण सिरीज घेणार आहे. कांद्याचं टार्गेट पंचवीस टन आपलं आहे यावर्षी. बियाणं कोणतं निवडावं, बियाणं निवडताना याची गुणवत्ता बघावी, उगवण क्षमता बघावी मित्रांनो. कांद्याचा कलर झाला पाहिजे आपल्याला, नुसतं आणायचं पांढरट कांदा आणायचा चिपकून द्यायचा, बाजारात गेलो मग कळतं बाकीच्यांचे पंधरा जाते आणि आपले आठ रुपयांनी जाते. तर मित्रांनो हे झालं. त्याच्यानंतर तीन पत्ती पाहिजे का चार पत्ती पाहिजे का दोन पत्ती पाहिजे, काही फक्त म्हणते आमचं चार पत्ती तीन पत्ती, कोणतं बियाणं चांगलं आहे हे आपण बघणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कांद्याचा जो कलर आहे हाही छान पाहिजे, साईजही झाली पाहिजे मित्रांनो. साईजसाठी शेवट औषधही सांगणार आहे, पूर्ण सिरीज घेणार आहे मित्रांनो. जशी कीटकनाशकांच्या हात धुवून माग लागलो होतो मी, कीटकनाशक अजून एक ते दोन व्हिडिओज टाकणार फक्त, त्यानंतर फक्त पूर्ण कांद्याच्या मागं लागणार. कांद्यामध्येच बुरशीनाशक सांगणार मित्रांनो, एक एक व्हिडिओ घेणार, बुरशीनाशकाचा व्हिडिओ टाकीत जाणार आणि कांद्याचाही टाकीत जाणार. परंतु यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कांद्याचा पूर्ण शेड्यूल जाणार मित्रांनो. याचे काय मी तुम्हाला काही ऑफर घेत नाही, काही पैसे घेत नाही मित्रांनो. हे फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला इथंच बघायला भेटेल. त्यासाठी काय करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं लागेल मित्रांनो. आपण किती दिवसात चालू करावी हे कमेंटमध्ये सांगा. एक दोन दिवसात आपला प्लॅन आहे, तर त्याची कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.